रेडी ना?
हा, रेडी. Roll sir.
आज जिल्हा नियोजनची जी बैठक झाली त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचा आढावा घ्यायचा असतो आणि नवीन वर्षाचं बजेट सँक्शन करायचं असतं. मागच्या वर्षीपेक्षा आपल्याला एकोणसाठ कोटी अठ्ठावीस लाख जास्त मिळाले आणि त्यामुळे आपला गेल्या वर्षीचा पाचशे त्र्याहत्तर कोटीचा जो साईज होता तो सहाशे बत्तीस कोटी एकोणतीस लाख झाल्यामुळे आता काही शीर्षकांवर जसं इलेक्ट्रिसिटीवर गावागावांमधले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जास्त खर्च करावा लागतो. तर यातलं वाढीव जे आहे त्याचं मॉनिटरिंग पोलीस डिपार्टमेंटमध्ये थोडा जास्त खर्च करावा लागतो. वाढीव जे आहे त्याचं मॉनिटरिंग डिस्ट्रीब्युशन नीट करून आपल्याला यावर्षी खूप जणांना न्याय देता येईल. ही काही फार मोठी वाढ नसली तरीसुद्धा आत्ता राज्याची आर्थिक स्थिती पाहता एकोणसाठ कोटी आपल्याला जास्त मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. गेल्या वर्षीच्या सगळ्या झालेल्या खर्चावर चर्चा झाली. गेल्या बैठकीमध्ये लोकांनी काही प्रश्न उपस्थित केलेले असतात, त्याचं मधल्या काळामध्ये ज्याला म्हणता येईल की ॲक्शन आपण घेतो, त्याचा रिपोर्ट देतो किंवा तुम्ही हे म्हटलं होतं त्यामुळे हे झालं. जवळजवळ तो जो ज्याला अनुपालन अहवाल असं म्हणतो, इम्प्लिमेंटेशन रिपोर्ट, त्याच्या बाबतीमध्ये फार कोणाचं ऑब्जेक्शन नव्हतं, याचं कारण खूप गोष्टी मार्गी लागल्या. पण आता या निमित्ताने हा निर्णय आम्ही केला आहे की दर आठवड्याला नाहीतर मी येतोच, तर दर आठवड्याला चार खाती, समजा एका आठवड्यामध्ये महानगरपालिका, पोलीस, वीज आणि एस टी असं केलं तर पुढच्या आठवड्यामध्ये येईन त्यावेळेला गुरांचे दवाखाने, अंगणवाड्या, प्राथमिक शिक्षण याचा आढावा. असं आता दर पंधरा दिवसाने महिला बालकल्याण ज्याला मोठा निधी असतो, दर पंधरा दिवसाने आता प्रत्येकाचा आढावा होईल, जेणेकरून direct D P D C to D P D C असं होणार नाही. ज्या महत्त्वाच्या याची कॉपी देणार ना सगळ्यांना, यातो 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 महत्त्वाच्या क्षेत्रासाठी केले तरतुदी अशी मोठी यादी आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सामान्य शिक्षणावर डायरेक्ट अठ्ठेचाळीस कोटी आहेत, आरोग्यावर ऐंशी कोटी आहे, अशा खूप चांगल्या प्रोव्हिजन्स आपण केल्या आहेत. ठळक कामं जी आपण घेतली आहेत त्याच्यामध्ये आता मा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला, शासकीय इमारत ही सोलरशिवाय असणारच नाही. काही शासकीय इमारती या भाड्याच्या आहेत, तर त्या भाड्याच्या इमारतीला सुद्धा रूफ मिळालं की लगेच सोलर लावलं पाहिजे. आणि हळूहळू महाराष्ट्रातल्या शासकीय इमारतीमध्ये होणार म्हणजे एक सर्किट हाऊससुद्धा ॲन्युअल दोन तीन कोटीपर्यंत इलेक्ट्रिसिटी बिल जातं. आता शासकीय विश्रामगृह जे आहे सर्किट हाऊस, त्याला इतकं मोठं कॅम्पस असतं, पण तुम्ही त्याला सोलर लावा आणि त्याचं बिल ऑफ करा. म्हणजे कोल्हापूरसारख्या ठिकाणी तिथे शंभर शंभर रूम आहेत, तिथे दोन दोन तीन तीन कोटी ॲन्युअल बिल जातं. आणि त्यामुळे यावेळेला आपण प्राथमिक आरोग्य केंद्रावर लक्ष केंद्रित केलं आहे, कारण तिथे अधूनमधून वीज जाणं हे तिथल्या येणाऱ्या रुग्णांसाठी सोयीचं नाही. नेहमीच आपल्याला डिझास्टर्स, आपत्ती म्हणून चांगली प्रोव्हिजन करावं लागते, ती याला जवळजवळ दोन कोटी शहाण्णव लाखाची केली आहे. अशा पोलीस दलावर आपण नेहमीच जास्त खर्च करण्याचा आग्रही असतो. म्हणजे माझा तर तो खूप आग्रह आहे, पोलीस डिपार्टमेंटला नेहमी थोडं फ्री हँडेडली पैसे दिले पाहिजे. तेही यावेळेला आपण वाहनं घेण्यासाठी, काही साहित्य घेण्यासाठी दिलेलं आहे. इलेक्ट्रिक चार्जिंग ही आता मोठी गरज निर्माण होते. राज्याचं सुद्धा इलेक्ट्रिक व्हेकलचं धोरण तयार झालं. या धोरणामध्ये आपण आधी टोलमधून मुक्ती देणार आहोत, रजिस्ट्रेशन जे चार्जेस आहेत ते वेव केलेले आहेत. तसं बहुता बहुतांश शहरामध्ये जिथे जिथे शक्य असेल तिथे चार्जिंग स्टेशन लावा असं आपला आग्रह आहे, त्यालाही आपण चांगले पैसे दिलेले आहेत. मला असं वाटतं की ती यादी पण आपल्याकडे असल्यामुळे एखादाच सांगायचं झालं तर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सी सी टी व्ही लावणं, जेणेकरून कुठला गैरप्रकार जर झाला तो लगेच कॅश होईल. त्यानंतर उमदीसारख्या ठिकाणी पोलिसांच्या निवासी इमारतींना तीन कोटी पंचेचाळीस लाख देणं, अशा भरपूर गोष्टी या नवीन वर्षाच्या बजेटमध्ये धरलेल्या आहेत. त्यामुळे नियोजनची बैठक ज्याच्यामध्ये अकरा जण अशासकीय घेता येतात, त्यातले आम्ही नऊ घेतले, दोनचा आज प्रस्ताव पाठवतो आहोत, म्हणजे आमचे अकरा पूर्ण होतील. आणि जी स्मॉल कमिटी असते ज्याच्यावर चार लागतात ते चारच्या चारी घेतले आहे. बाकीचा जो स्लॉट आहे तो स्थानीय स्वराज्य संस्था झाल्याशिवाय, कारण त्याची इलेक्शनच लागतं, जेवढ्या सीट आहे त्याची इलेक्शन लागतं, तर ते जानेवारी फेब्रुवारी मार्च होणार नाही. पण अगदीच शासकीय अधिकारी बसून नियोजनाची बैठक करताय असं न होता आमदारांच्या बरोबरीने किमान अशासकीय सदस्य जे आहेत ते इन्सर्ट करावे असं म्हणून आता आज आपण ते पूर्ण केले. अकरापैकी नऊ जणांच्या ऑर्डर पण निघाल्या, म्हणजे नियोजनने ऑर्डर काढली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सहीसाठी दोन नावं नव्याने आम्ही जोडतो. आजच प्रवेश केलेल्या श्रीमती जयश्री पाटील आणि गेल्या आठवड्यात प्रवेश केलेले वैभव पाटील विट्याचे, अशी अकरा जणांची ही अशासकीय समिती पूर्ण.
ज्यामध्ये एक तर शुभम गुप्तांच्या काळामधला भ्रष्टाचार असा विषय घेऊन इन्क्वायरी चालू आहे. मीनवाईल एफ डीज मोडल्या, त्यामुळे दीड कोटीचा आपल्याला तोटा झाला.
तोटा झाला.
तर त्याच्यावर नवीन कमिशनर महोदयांनी कॅम्पोला सांगून एक रिपोर्ट तयार करायला सांगितलं. हा रिपोर्ट यांना अधिकारच नसतो ॲक्शन घेण्याचा, तर नियोज नगरविकासला पाठवतो.
नाही.
त्या नगरविकासामध्ये पहिलं तर आम्ही काम करू की ज्या ज्या ऑथॉरिटीज, ज्या ज्या व्यक्ती त्यांनी रिपोर्टमध्ये आणले असेल म्हणजे तेही सुरू होईल.
अशा घटना परत घडू नये म्हणून आपण काय करणार आहोत? कारण नॅशनलाइज बँकेच्या ठेवी काढून परत दुसऱ्या ठेवी ठेवणे हे कितपत योग्य वाटतं?
आणि आता एक बरं झालं की अशा प्रकारचे जे जे काही गैरप्रकार असतात जगामध्ये ते सगळे होऊन गेल्यामुळे नवीन कमिशनरना रेडीमेडच मिळालेलं आहे की कुठे कुठे लक्ष द्यायचं.
कारण अगोदरच एका खाजगी बँकेमध्ये पन्नास कोटी ठेवी ठेवलेल्या होत्या, ते बुडालेले आहेत, त्यामुळे आज प्रवेश झाला.
हे सगळं आता नवीन सगळं आता नवीन कमिशनर म्हणजे आपल्याला हे सगळं माहितीच आहे की त्या कमिशनरांची बदलीसुद्धा या मुद्द्यावरच झाली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा त्यांच्यावर असे चार्जेस होते.
हो.
त्यामुळे आता त्याची व्यवस्थितच चौकशी होईल. त्या पार्श्वभूमीवर अगदी फ्रेश तरुण कमिशनर जे आलेले आहेत त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टी, आता घरफाळ्याचा विषय पण आहे, मग आता अतिक्रमणाचा विषय आहे, एफ डीचा विषय आहे, बांधकाम परवान्यामध्ये होणारा डिले आणि वजन ठेवलं की परवाना मिळतो, या सगळ्याच गोष्टी माझ्या मते पण एक दोन जणांना त्यांनी सस्पेंड पण केलं आहे. तर थोडी आपण या नवीन कमिशनरांकडून वेळ देऊन अपेक्षा ठेवूया.
होय, नवीन रमण मोहिमेच्या संदर्भात, त्या संदर्भात संमत द्यावी यासाठी तुमच्याकडे तक्रार केली होती.
हे असं आहे की साधारणतः न्यायाधीश जो असतो त्याने न्याय दिला की एकाला न्याय मिळतो आणि दुसऱ्याला अन्याय असतो. मग ज्याला अन्याय होतो तो म्हणतो की न्यायाधीश भ्रष्टाचारी आहे, न्याय मिळतो तो माझा फटाके पडतो की मला न्याय मिळाला.
तोंडावर सर.
आणि त्यामुळे कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला सगळ्यांना समाधानी कधी करता येत नाही. एका बाजूने लोकांची कंप्लेंट आहे की आम्हाला चालणे मुश्किल झालं, दुसऱ्या बाजूने फेरीवाल्यांची कंप्लेंट आहे की आम्ही आमचं हा फेरीवाला हा विषय तर पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी तर इतका सिरियस झाला आहे. भूतदया म्हणून त्यांना धंदा चालू द्यायला पाहिजे, त्यांना धंदा चालू द्यायचा तर नागरिकांना चालणं मुश्किल झालेलं आहे, ट्रॅफिक प्रॉब्लेम वाढत चालले आहे. त्यांनी आज चांगलं उत्तर दिलं की बा याला केंद्र सरकारने आग्रह धरला आहे पाच वर्षापूर्वी की त्या त्या शहरांनी फेरीवाल्यांचे झोन डेव्हलप करा, ते सांगलीमध्ये राहिलंच आहे. ते आता नव्याने त्याच्यावर काम करतायत. आता या फेरीवाला झोनमध्ये फेरीवाले जातील का, पुन्हा येऊन रस्त्यावरच भाजी विकत बसतील, हा सगळा विषय आहे. गोपीचंद पडळकर हा आमचा मनाने खूप चांगला माणूस. मी त्याला वारंवार असं सांगत असतो की बा तेच बोल पण नीट बोल. की तू बोलण्यामध्ये काहीतरी असं गडबड केलीस की मग तुझ्याबद्दल निगेटिव्ह मत आणून. कमिशनरांनी समजावलं की बा एक तर प्रचंड अभ्यास, डाटाशिवाय बोलत नाही, लॉजिकशिवाय बोलत नाही, पण ते मांडताना त्याचा पारा असा चढायला लागतो की समोरच्याला असं वाटतं की आपल्याशी भांडतो.
त्यामुळे फेरीवाल्यांना पावसाळ्यात सणासुदीच्या तोंडावर उठवणं, त्यातून त्याने सदाभाऊ खोत, नायकवडे सगळ्यांनीच, सुरेशभाऊ खाडे सगळ्यांनीच रिॲक्शन दिलं. त्याने असं म्हटलेलं आहे की बा ठीक आहे, आता हे फेरीवाल्यांचे झोन डेव्हलप होईपर्यंत, त्यांना अलॉटमेंट देईपर्यंत तुम्ही ॲक्शन थांबवा.
स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता आता निवडणुकां महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सगळेच जण भाजपाकडे येत आहेत.
सॉरी सॉरी सॉरी
अगदी <laughs> दरवेळी प्रश्न विचार तर
तुम्ही पण येताय का? हां, पण तुम्ही येतच नाही. हां, बरं सांगा.
तर मला असं म्हणायचं आहे की हे जे सगळे जे येत आहेत त्यांच्या येण्यानं बाकी तुमची जुनी दुखावली जाणार जात नाहीत का? आणि जर नवीन जे येत आहेत त्यांना इथं नेमकं तुम्ही काय देणार आहे? कारण ऑलरेडी एका वॉर्डात असे दोघं दोघं जण आहेत आणि मग ते नाराज होणार आणि तुमच्याशी इतके वर्ष प्रामाणिक असलेले पुन्हा कुठेतरी बॅकफुटवर जाणार असं नाही का वाटणार? आणि भाजपाचा याला फायदा होणार?
दोन हजार चौदापासून कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न काळाच्या ओघात लक्षात आलं की कोणावरच अन्याय होत. ही पार्टी अशी आहे की ज्याला ज्याला क्षमतेप्रमाणे जे जे हवं आहे ते आम्ही देत जातो. देवेंद्रजी हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं व्यक्तिमत्व निर्माण झालं, त्यांनी विरोधकांना धाक निर्माण केला आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांना अपार प्रेम केलं. मोठी यादी आहे. समजा आमचा योगेश टिळेकर असेल पुण्यामध्ये, हडपसरला एकदा हरला आणि ह्या वेळेला तर त्याला ती सीट देत देताच आली नाही, कारण ती अजित पवारांकडे गेली, तर लगेच त्याला विधान परिषद घेऊन टाकलं. आमचा अमर साबळे हा नेहमी तयारी करायचा पिंपरी लढवायला आणि आम्ही लास्ट मिनिटला सांगायचो की आर पी आयला सीट द्या. वन फाईन मॉर्निंग तर राज्यसभेवर पाठवलं. तर ह्या पार्टीमध्ये म्हणजे परवा मला देवेंद्रचं आश्चर्य वाटलं की त्यांनी एकोणतीसपर्यंत काय काय निर्माण होणार आहे, विधान परिषदा कुठल्या, महामंडळ कुठल्या, मोठी यादीच केली. आणि आमच्या दोघांच्या गप्पांमध्ये मला दिली, दादा हे बघ एकोणतीसला म्हणे तुला माणसं शोधावं लागतील, इतकं क्रिएशन होणार आहे, सहा राज्यसभा होणार आहे, मलाही नव्याने कळलं. आणि त्यामुळे ह्या पार्टीमध्ये चौदापासूनचा हा विषय सुरू, त्याच्या आधी नव्हता, चौदापासूनचा विषय सुरू झाला. कारण चौदापासून चौदाला आम्ही एकशे बावीस आमदारांमध्ये वीस आमदार असे होते की जे बाहेरून आले, पण तरीही एकशे दोन ओरिजिनल बी जे पीचे. ज्या वेळेला पार्टीमध्ये नेतृत्व करणं, लीड करणं सुद्धा अन्य पार्ट्यांकडे जाईल, त्यावेळेला हा विषय येईल आणि तो या पार्टीमध्ये कधीच होणार नाही. आज जे आले त्यांना देण्यासाठी आमच्याकडे इतकं आहे की आमच्या कुठल्या, मला सांगा, नऊ जे मी नियोजनमध्ये घोषित केले सगळे ब्रँडेड, भारती दिगडे कधीपासून बिचारी काम करते, हां, सम्राटपासून सगळेजण, बाबा दोन हजार चारला पहिली बाई होती, दोन जणं अकरामध्ये दिले.
तर त्याचा एवढा विशेष करण्याचं कारण नाही. सुदैवाने काय झालं आहे की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्हाला जर नॅक असेल डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर तर तुम्ही सगळ्यांना समाधान करा. बऱ्याच वेळा डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर होत नाही, तर सेंट्रलायझेशन ऑफ पॉवर. देवेंद्रजी बऱ्याच वेळा खाती पण स्वतःच्या दुसऱ्याला देऊन टाकतात, ए तू हे घे, तू हे घे, तू हे. त्यामुळे प्रत्येक विषय देवेंद्रजीशी कन्सल्ट करून होते. कालही जयश्री वहिनींचा देवेंद्रजी आम्ही फायनल फोन लावून दिला, तुम्ही आता फायनल निर्णय द्या. म्हणजे काही नाही, अतिशय योग्य निर्णय आहे. आणि त्यांनी वहिनींना आश्वस्त केले की वहिनी काळजी करू नका, तुमच्याबरोबर येणाऱ्या कोणालाही हे काय आलो आपण भाजपमध्ये असं होणार नाही.
गेल्या पंधरा दिवसांनी दिला आहे त्या फादरला आणि जोपर्यंत त्या तहसीलदार कोळीला अटक होत नाही तोपर्यंत राज्यात सर्वत्र मोर्चे काढणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. एवढं पंधरा दिवस एवढं होत असताना पालकमंत्र्याची प्रतिक्रिया काहीच येत नाही.
कसं आहे की
परत चित्रा वाघ स्वतः इथं घेऊन एस पी साहेबांना भेटत्या, पण पालकमंत्र्यांचं काहीच प्रतिक्रिया येत नाही. आम्ही पालकमंत्र्यांना विचारतोय की पी एना फोन करतोय, पी ए सुद्धा आमचे फोन उचलत नाहीत. हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही, फोन उचलत नाही एक स्वतंत्र विषय आहे. हा जो
नाही, त्याच्या त्याच्यासाठीच ना बाहेरची लोक आपल्या जिल्ह्यात यायला लागल्यात.
स्पेसिफिक माझं प्रत्येक म्हणजे आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला, छोटी जरी घटना घडली तरी आमचं कोऑर्डिनेशन होतं. आता ही जी परंपरागत पद्धत झाली की प्रत्येकाने या, प्रत्येकाने भेटा, लोकांना आपण मानसिकता समजून घेतली. आवश्यक ती कारवाई झाली नाही का, अटक झाली नाही का?
पण दादा सत्ताधारीचीच माणसं आहेत हो आंदोलन करणारे तुमची.
कोण नाही
गोपीचंद पडळकर सत्ताधारी आहे, चित्रा वाघ सत्ताधारी, विरोधक असेल तर गोष्ट आहे ना, समजून घेऊ आपण.
आंदोलन आंदोलन करणाऱ्यांना जे काही अपेक्षित आहे त्यातला एक टप्पा तर पूर्ण झाला, तीन अटक. मी तुम्हाला एक सांगतो, सत्ताधारी पक्षाचे की विरोधी पक्षाचा मुद्दा नाही, शेवटी ह्या देशातलं शासन हे नियमाप्रमाणे चालतं. तुमच्यावर डायरेक्ट मी आरोप केला आणि असं म्हटलं तर आरोप केला ना, म्हटलं उचला, चला का उचलत नाही, आंदोलन करतो, अशाने आंदोलन करा, नाही तर नाही अटक करता येणार. आता असं झालं आहे की हे अजून ऑन पेपर यायचंच आहे. म्हणजे त्या आमच्या ताईच्या आईवडिलांनी असं म्हटलं की बा धर्मांतरासाठी प्रेशर क्रिएट केलं. दुसऱ्या बाजूने रेकॉर्डवर हे येत आहे की बा दोन दिवस आधी ते एकत्र पुण्यामध्ये होते. आता मी लगेच निष्कर्षामध्ये येत नाही, तुम्ही पण येऊ नका. पोलिसांना त्यांचे निष्कर्ष काढून दो ना. ब बरं, अशा प्रकारे कुठलाही पुरावा हाताशी नसताना अटक केली, दुसऱ्या दिवशी जामीन मिळेल. पहिला तर कायदा नव्याने काय झाला की सात वर्षापेक्षा कमी शिक्षा त्या गुन्ह्यामध्ये होईल असं पोलिसांनी अभ्यास करायचा, त्याला अटक पण करायची नाही, त्याला पोलीस स्टेशनमध्ये जामीन मिळतो. हे तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे त्यात दुसऱ्या दिवशी जामीन घेईल, आपल्याला समाधान, अटक केली. त्याच्यापेक्षा त्यांना काम करू द्या.
पुरेसा पुरा पुरेसा पुरावा सापडू द्या, ते करतील ॲक्शन.
ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगताय त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आमदारांना का सांगत नाही? तुमचे आमदार तुमचं ऐकत नाहीत का मग?
तुमच्या तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही ऐकलं पाहिजे अशी माझी अपेक्षा नाही, त्यांनी ऐकलं पाहिजे अशी अपेक्षा नाही. लोकशाही आहे, लोकशाही काय सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना नाही तर नाही आहे. आज गोपीचंद पडळकर तुम्ही आत नव्हता तर मला वाटलं की या दोघांची मला वाटलं या दोघांची मारामारी होते की.
बाहेर सांगितलं आम्हाला, बाईट दिला की
तर सत्ताधारी पक्षालाही सत्तेच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार आहे, बोलू देत, मोर्चे काढू देत. मोर्चे न काढताही आम्ही ॲक्शनच घेणार, मोर्चे काढू.
पण दादा तुमचं ऐकत नाही का? त्यांना समजावून सांगितलं बा असं असं आहे बाबा, असं असं आहे, अजून दाखल नाही किंवा एवढी शिक्षा नाही, तुम्ही थांबा, असं करू नका. मग याला पक्षच कारणीभूत आहे काय?
तुम्हाला तुम्हाला नाही नाही काही राजकारण.
नाही, मग भाजप राजकारण करायला काय या विषयावर?
मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की हा मी तुम्हाला
कारण उघडपणे दिसते ना दादा, तुम्ही असं म्हणताय आणि ते मोर्चे काढतो, मग उद्या कॅन्डल मार्च ठेवला, परवा दिवशी चित्रा वाघांचा मोर्चा आहे.
तुम्हाला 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 मी तुम्हाला मी एक सांगतो की जिवंत माणसांच्या संघटनेमध्ये अशा पद्धतीने समजावल्यानंतरही एखादा म्हणाला की नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आम्ही मोर्चा काढणार, तू काढ बघू, मग उद्या त्याला पक्ष न काढतो असं म्हणता येत नाही, म्हणू नये. त्याला असं म्हटलं ठीक आहे, तुला जर असं वाटतंय की तुझ्या भावना व्यक्त करण्यासाठी मोर्चा काढावं. पोलीस प्रशासन बघा, मी प्रशासनाचा एक पार्ट आहे. पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री मानला जातो, कलेक्टर त्या जिल्ह्याचे चीफ सेक्रेटरी मानला जातो ॲज पर कॉन्स्टिट्यूशन. मला असं उठसूट तुम्ही मागणी केली चला या दोघांना अटक करा, तुम्ही मागणी केली ते तिघांना अटक, असं नाही करता येणार. आमदारांना ते स्वातंत्र्य आहे, सत्ताधारी पक्षाच्या आमदारालाही आहे, त्यांच्याविरुद्ध आरडाओरडा करण्याचं त्यांना स्वातंत्र्य आहे. पण त्या आरडाओरडीनंतर जे कायद्यात बसतं तेच होणार. त्यामुळे गोपीचंद तर पहिला मोर्चा काढला, तुम्ही जर त्यावेळेला असाल मेंढ्यांचा, त्यावेळेला मी आणि विनोद आलो, पाऊस आला, भर पावसामध्ये पाच हजार मेंढ्यांबरोबर त्यांच्या मोर्चा आम्ही काढला.
हो होतो,
इथून आमचं नातं आहे. गोपीचंदच्या घरी तुम्ही जेवायला गेलो नसाल, पण मी गेलेलो आहे.
बऱ्याच वेळा गेले
त्यामुळे त्याला सांगितलं जात नाही असं नाही. आता बऱ्याच वेळा तो काही स्टेटमेंट करतो, देवेंद्र रागावतात, मग माझी जबाबदारी करतात की तू जरा त्याशी बोल. मी बोलतो. मी त्याला परवा म्हटलं ना की राजाराम बापूंचा पुतळा आम्ही नदीत बुडवून टाकू, ते तू असं म्हणायला नको, त्यातून आपण आपली उंची कमी करतो. तर त्यांनी लॉजिक सांगितलं की त्या कुठल्या तरी कारखान्यावर पुतळा बसवायचा होता सगरेंचा, मग ते म्हणाले की मग मग राजाराम बापूंचा काय करायचं, तर आम्ही म्हटलं राजाराम बापूंचा काढून तुमच्या घरी घेऊन जाऊ. म्हटलं तर तू जरा काहीतरी शब्दरचना नीट करणार. पण गोपीचंद मनाने सच्चा, प्रचंड अभ्यासू, प्रचंड लॉजिकवाला माणूस आहे. त्यामुळे उठसूट त्याला तुझ्यावर शिस्तभंगाची कारवाई करतो वगैरे असं करत नाही.
कारण देवेंद्र फडणवीस भाजप तेढ निर्माण करते का?
आईबाबांचंही मुलं ऐकत नाही, आईबाबांची मुलं ऐकत नाही. तर आमचं आमच्या आमदारांनी आणि आणि आमच्या पार्टीमध्ये खूपच डिसिप्लिन, तशी स्टेज आली तर एका हा
ते दिसते डिसिप्लिन डिसिप्लिन ते
दादा, शेला शेलारांनी
थोडं जिल्ह्याच्या विकासावर येऊ आपण.
ते दोन मिनिट आहे अजून, भरपूर अजून आता संपू दे की प्रश्न आमचा.
विखे पाटील विखे पाटील साहेब आले होते.
हां,
विखे पाटील साहेब दोन दिवसापूर्वी आले होते. शेरी नाल्याचा विषय निघाला, शेरी नाल्याचा सांगलीच्या. ते असं म्हणाले की मी दोन वर्षाची मुदत देत आहे शेरी नाल्याचं पाणी नदीत सोडण्यासाठी, त्याच्यानंतर मला पाणी कपात करायला करावी लागेल शहराची.
ये ना मानव संपू दे ना.
शेरी नाल्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर कर्ज काढा, पण तो विषय लवकर संपवा.
नाही, अशी वेळ येणार नाही. शरीराच्या विषयाचा विषयाचं सगळा जर आपण कामाचं स्वरूप, अंदाजपत्रक अशी सगळी तयारी झालेली आहे. नजीकच्या एक आठ दिवसात, पंधरा दिवसात, तीन आठवड्यामध्ये याची जी प्रत्यक्ष कारवाई जी आहे टेंडरसाठी येणं वगैरे आपण करू. अशी वेळ येणार नाही की शरीरातलं पाणी हे रिसायकल न करता सोडलं जातं आणि त्यामुळे पाणी बंद करा, अशी वेळ येणार नाही.
दादा शेलारांनी मनसेच्या
महापूर येण्याच्या दृष्टिकोनातनं केटीवेअर बंधाऱ्यावरती जे फळ्या असतात.
पंचम.
येत्या आठ दिवसात, पंधरा दिवसात, तीन आठवड्यामध्ये या विषयामध्ये ऑलरेडी युद्धपातळीवर काही करावं असं माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे. त्यामुळे काही ना काही घटना डिझाईन झालं आहे की नेमकं काय उपाय आहे, त्याचं एस्टिमेट, त्याला निधीची उपलब्धता आणि त्याचं टेंडर अशी विषय खूप पुढे सरकले.
जलसंपदा मंत्र्यांना याची माहिती नसावी असं वाटतं. त्यांनी उत्तर द्या जलसंपदा मंत्र्यांना, विखे पाटलांनी जी माहिती दिली आम्हाला, त्यावर तुम्ही जे सांगताय ते वेगळं, ते सांगतायत ते वेगळं.
कोणाला? हां, असं आहे की एखाद्या it not necessary की प्रत्येकाला सगळी माहिती पाहिजे.
नाही, त्या खात्याचे त्या खात्याचे त्या खात्याचे ते मंत्री आहेत.
मी पालकमंत्री आहे, तुम्ही माहिती घेतली. त्या खात्याचे ते मंत्री आहेत, म्हणजे नगरविकासाचं नाव हे नगरविकास आहे, हे नगरविकासाला माहिती नसली पाहिजे.
नाही, पाटबंधारे पाटबंधारे.
पाटबंधारे अधिकारी दिशाभूल करतात का मग त्यांची?
पाटबंधारे खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी त्यांच्या खात्याच्या वतीने आपली भूमिका मांडली की तुम्ही हे पाणी जर रिसायकल करणार नसेल तुम्हाला बंद करायला लागेल. It not necessary की त्यांना हे माहिती असावं की नगरविकासमध्ये याचं डिझाईन तयार झालं.
दादा शेलारांनी मन शेलारांनी मनसेच्या भूमिकेवरती अप्रत्यक्ष टीका केलेली आहे.
दादा, सांगली मिरजेला जोडणारा हा कृपामाईचा जो पूल आहे ना, तो पूल अतिशय
ना महिलांना
शेलार
जीर्णावस्थेत आहे.
प्राधान्य, महिलांना प्राधान्य.
सांगली मिरज जोडणारा कृपामाईचा जो पूल आहे तो अतिशय जीर्णावस्थेत आलाय. त्याला खालून टेपे दिले, कृपामाईचा पूल.
कोणता कोणता नाही, त्याच्यावर आज झाली.
आणि ह्या पावसाळ्यात तिथं परिस्थिती भयानक होईल.
काय झालंय, माझी म्हणजे पत्रकारांना सगळं स्वातंत्र्य आहे, पण त्यांनी एकात एक अडकलेले विषय पण समजून घेतले पाहिजे. रेल्वेच्या परवानगीशिवाय, रेल्वेने डिझाईन केल्याशिवाय, रेल्वेने पैसे अलॉट केल्याशिवाय ते होत नाही. आज असा निर्णय झाला की अश आज असा निर्णय झाला की रेल्वेशी संबंधित सगळे विषय घेऊन येत्या पंधरा दिवसामध्ये मुंबईत जाऊन रेल्वेच्या अधिकाऱ्यांवर बैठक करायची.
त्यांनी दिले तसं सांगितलं.
मीनवाईल रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी हे मान्य केलेलं आहे की दोन्ही साईडला एकदा पॅरलल रो रोड तयार करून मगच मधला पोर्शन काढता येईल. मग म्हणजे काय, त्याचं डिझाईन कुठे आहे? त्यासाठी आम्ही पंधरा दिवसामध्ये मुंबईच्या रेल्वेचं जे सब सेंटर आहे तिथे बैठक करतो.
सर, तो.
नाही, मग यात प्रश्न काय?
नाही, हे शेलारांचं म्हणणं असं आहे की राज ठाकरे स्वतःहून मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आले होते.
मी दोन तीन कामं शेलारांशी आहेतच, बाहेर पडल्यामुळे फोन करतो, विचारतो नेमकं काय म्हणायचं.
हो दादा,
दुसरी गोष्ट, मुंबईमध्ये चालती
महापालिकेला
दादा
बस खड्डे पाच फूट खड्ड्यात खोलमध्ये गेली. रस्त्यावरचा पुन्हा जो मुंबईचा प्रश्न आहे तो पुन्हा ऐरणीवरती आला.
ते मी तुम्हाला एक म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सगळं स्वातंत्र्य आहे, परंतु अशा काही घटना घडणं, त्या घटनानंतर ता-, कसं जसं पोलीस डिपार्टमेंटचं की एखादा गुन्हा घडूच नये, कायद्याचा धाक निर्माण व्हावा, पण घटना घडल्यानंतरचे ॲक्शन यावर आपण जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. गेल्या सहा महिन्यात आठ महिन्यामध्ये क्राईमचा रेट कमी झाल्याची आकडेवारी घ्या आणि प्रत्येक घटना ही दोन तीन दिवसामध्ये, कधी कधी एक दिवसामध्ये आयडेंटिफाय होते. कसं? तो आता नेमका मुंबई, मुंबईचं पावणे दोन कोटी पॉप्युलेशन, त्याचे रस्ते, ते कुठेतरी एका ठिकाणी बस खड्ड्यात गेली, जाऊच नाही पण गेली, तर लगेच त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करण्यापेक्षा नंतरची ॲक्शन आपण महत्त्वाचं होतं. मग आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्गाच्या पुतळ्याच्या तिथे सुद्धा थोडं खचलं आहे. आज पी डब्ल्यू डीने डिक्लेअर केलं की पुतळ्याला कुठलाही धोका नाही आहे आणि कामही सुरू झालं लगेच. आज टी व्हीवर दाखवतात काम सुरू
दादा.
सत्तावीस वर्ष झाली
असं प्रस्ताव अजून आलाच नाही.
तशी आता मागणी पुढे येत आहे लोकांची, कारण विकासाच्या बाबतीत सांगलीला कमी मिळाला निधी, मिरजेला जास्त मिळाला, मिरजेला कमी मिळाला, सांगलीला जास्त मिळाला, असं सातत्यानं ओरड लोक लोकप्रतिनिधींची सुरू आहे.
मी तर पहिल्यांदा अशी मागणी ऐकतोय तुमच्याकडून. अशी मागणी आली तर गांभीर्याने विचार.
दुसरा विषय म्हणजे महापालिका क्षेत्र अतिक्रमण मुक्त होण्यासाठी आपण आयुक्तांना बळ दिलं पाहिजे, कारण ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई झालेली आहे तिथं रस्ते अत्यंत मोकळे झालेले आहेत. विशेष करून सिव्हिल हॉस्पिटलचा रोड तिथं अत्यंत कोंडी व्हायची, आता अतिक्रमण मुक्त झाल्यामुळे आता.
आजही गोपीचंद पडळकरने अतिक्रमण मुक्त सांगली मिरज कुपवाड व्हायला विरोध केला नाही. त्याचं म्हणणं एवढंच आहे की मग त्याच्या प्र प्रपोर्शनमध्ये बाकी पण अनधिकृत बांधकाम आहे, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. की गरीब आहेत, पावसाळा आहे, सण आहे. प्रामुख्याने एका लिमिटेड पिरियडसाठी विरोध आला आहे की पावसाळ्यात नका ॲक्शन घेऊ, सणामध्ये ॲक्शन घेऊ नका. आणि पर्यायी तुमचा जो प्लॅन आहे तो फेरीवाला झोन तो तयार करा, एवढंच म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना बळ देणार.
दादा, इंद्रायणी नदीवरचा पूल कोस.
म्हणजे मी पी डब्ल्यू डी मिनिस्टर.